आज Badlapurच्या संदर्भामध्ये न्यायालयीन समिती जी स्थापन झाली होती तिने हायकोर्टामध्ये त्याचा अहवाल दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की पोलिसांची सर्व कृती जी आहे ती संशयास्पद आहे. याच्यातला जो अक्षय शिंदे हा जो आरोपी होता त्याचा एन्काउंटर झाला आणि हा एन्काउंटर संशयास्पद आहे अशी स्पष्ट भूमिका एका अर्थाने या समितीने मांडली. आणि याच्यापूर्वी आपल्याला माहिती आहे की देवेंद्र भाऊंनी या एन्काउंटरचं समर्थन करताना प्रत्यक्षमध्ये असं म्हटलं होतं की सुपरफास्ट देवाभाऊ, देवाभाऊ, देवाचे भाऊ वगैरे अशा पद्धतीची बॅनरबाजी भाजपने केली होती. प्रत्यक्षामध्ये Badlapurची घटना घडली तेव्हा पालकांचा आक्रोश झाला, पालक जागे झाले, त्यानंतर या अत्याचाराला कुठेतरी वाचा फुटली, रस्त्यावरती लोक उतरले. तोपर्यंत शासनाने दखलही घेतली नव्हती. इतकंच काय, केसरकरांनी सुद्धा शिक्षण मंत्री असलेले त्यांनीही दखल घेतली नव्हती आणि उलटपक्षी अशा पद्धतीची पोलिसांची पाठीराखण करणारी विधानं केली होती. आरोपी हा काही आरोपी असतो, तो गुन्हेगार असेल तर त्याला फाशी होणार किंवा त्याला कठोरात कठोर शिक्षा होणार हे न्यायव्यवस्थेकडनं अपेक्षितच आहे. परंतु अशा पद्धतीचे एन्काउंटर होताना पोलिसांची भीती आता पालकांना वाटावी अशी स्थिती आहे. म्हणजे परभणीची केस आहे, त्याचबरोबर या पद्धतीचे जर पोलीस एका अर्थाने एन्काउंटर करत असतील तर पोलिसांच्या बद्दल तरी पालकांच्या मनात विश्वास निर्माण होईल का? कारण याच्यानंतर ज्या पालकांच्या आणि एकूण हे लैंगिक अत्याचार होऊ नयेत यासाठी ज्या सूचना आल्या त्या जुन्या सूचना ते सरकारने मांडल्या होत्या. प्रत्यक्षात हे जवळजवळ आता एक वर्ष होत आलं, याच्यावरती कुठलेही CCTV कुठल्याही राज्यामध्ये नव्याने शाळेमध्ये बसलेले नाहीत. तिथले जे काही टॉयलेट्स असतील त्याची सुरक्षा व्यवस्था नाही. त्याचबरोबर तिथे बाहेर टपोरी मुलं असतात त्यांच्या संदर्भात पालकांना काही हमी देता येत नाही किंवा उलट मुला मुलींची सुरक्षा ही अडचणीची वाटते किंवा त्याची धास्ती पालकांच्या मनामध्ये सतत असते. त्यामुळे या सगळ्यामध्ये हे जे आता Fadnvis सरकार आहे त्यांचं जे काय गृहखातं आहे ते काय करताय असा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यामुळेच आताचे जे नवे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी आणि Fadnvis यांनी पालकांना विश्वास वाटेल अशा पद्धतीचं धोरण राबवायला पाहिजे. अशा पद्धतीची सुरक्षा कशी आणता येईल शाळांमध्ये, लैंगिक अत्याचाराला मुलं बळी पडू नयेत यासाठी काय करता येईल याच्यावरती खरोखर प्रयत्न करायला पाहिजे. नुसतं राजकारण करू नये, घोषणाबाजी करू नये.